खुनातील संशयितांची सातपूर पोलिसांकडून धिंड. खुनाच्या घटनेने संतप्त झालेल्या खुनातील संशयितांची नाशिकच्या सातपूर पोलिसांनी घटनास्थळावरून व परिसरातून धिंड काढण्याची घटना घडली आहे. यामुळे परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण करण्याचा पोलिसांचा प्रयत्न असून नागरिकांनी या कारवाईचे स्वागत केले आहे. बागलाण तालुक्यातील कंधाणे येथील जगदीश वानखेडे, वय वर्ष 23, हा तरुण श्रमिक नगर येथे मित्रांसोबत राहत होता. कामावरून घरी परतत असताना गाडी नीट चालवत नसल्याच्या कारणावरून श्रमिक नगरमधील लक्ष्मी हाईट्स इमारतीजवळ त्याला धारदार शस्त्राने मारहाण करून त्याची हत्या करण्यात आली होती. या घटनेनंतर परिसरात संताप व्यक्त होत होता. CCTV फुटेजच्या आधारे सातपूर पोलिसांनी या गुन्ह्यातील सर्व संशयितांना ताब्यात घेतले आहे. या आरोपींमध्ये काही संघर्षग्रस्त बालकांचा देखील समावेश आहे. ताब्यात घेतल्यामध्ये आदित्य वीरेंद्र यादव, वय वर्ष 18, साहिल गोकुळ गांगुर्डे, वय वर्ष 20, श्रावण माधू वाघ, वय वर्ष 18, समीर कैलास मेश्राम, वय वर्ष 22 आणि राहुल मदन सिंह, 21 वर्ष, सर्व राहणार श्रमिक नगर यांचा यात समावेश आहे. या आरोपींनी गुन्हा केलेल्या घटनास्थळावरून तसेच श्रमिक नगर, माळी कॉलनीतील परिसरातून पोलिसांनी त्यांची धिंड काढली. या कृतीमध्ये परिसरात दहशत निर्माण करण्याचा आणि कायदा सुव्यवस्थेचा धाक बसण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला आहे. नागरिकांनी पोलिसांच्या या कारवाईचे स्वागत केले आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश बुवा, उपनिरीक्षक राकेश न्हाळदे, विलास गीते यांच्यासह पोलीस पथक या कारवाईत सहभागी झाले होते. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.